नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त लुसलुशीत अशा पुरणाच्या पोळ्या. तर पुरणाच्या पोळ्या बनवण्यासाठी मी इथे ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ आपण घरची डाळ घेतलेली, घरी हरभरे घेऊन ही डाळ बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी कोरडी अशी ही डाळ आहे आणि ही डाळपासून आपल्याला आता पुरणपोळी बनवायची आहे. तर पुरणपोळी बनवण्यासाठी आपण इथे 2 वाटी डाळ घेऊन घेणार आहोत. मोजून यासाठी की आपल्याला सगळं साहित्य मोजता येईल म्हणून आपण मोजून घेऊया. तर 2 वाट्या मी इथे डाळ घेऊन घेणार आहे. 1 वाटी, आणि ही 2 वाटी. ही 2 वाटी आपल्याला डाळ घेऊन घ्यायची आहे आणि याच्या आपण आता पुरणपोळ्या बनवणार आहोत. तर आपण आता ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर डाळ मी आता 3-4 पाण्याने धुवून घेतली. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, कारण डाळ टिकवण्यासाठी तिला पावडर लावलेली असते, म्हणून डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ धुतल्यानंतर आपण इथे ही कुकर घेतलेली आहे आणि कुकरमध्ये आपल्याला आपली जेवढी डाळ होती त्याच्या 2 पटीनं पाणी टाकायचं. म्हणजे आपल्या 2 वाट्या डाळ होती तर आपल्याला 4 वाटी पाणी टाकायचं. जर आपल्याला कटाची आमटी करायची असली तर आपण 4 वाट्या पाणी घ्यायचं आणि जर आपल्याला कटाची आमटी करायची नसली तर तुम्ही 3 वाट्या पाणीसुद्धा टाकू शकतो. तर मी इथे 4 वाट्या पाणी घेते, मला कटाची आमटी करायची आहे म्हणून. तर 1 वाटी, ही 2 वाटी, ही तिसरी वाटी आणि ही चौथी वाटी. आता हे 4 वाटी पाणी आपण कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पाणी आपल्याला गॅसवर छान उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला डाळ टाकायची आहे, कारण उकळी आल्यानंतर डाळ टाकली तर डाळ आपली पटकन शिजते आणि छानही शिजते.
आपलं आता छान उकळून गेलेलं आहे आणि आता पाण्यामध्ये आपल्याला डाळ टाकायची आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी आपलं छान उकळते आहे आणि हे उकळलेल्या पाण्यात आपल्याला डाळ टाकायची आहे. जर आपण उकळलेल्या पाण्यात आपली डाळ टाकली तर पटकन आपली डाळ शिजते आणि छानही शिजते, म्हणून उकळलेल्या पाण्यातच आपण डाळ टाकायची, म्हणजे खूप लवकर शिजते ती. तर आपण इथे डाळ टाकून घेतलेली आहे आणि अजून एक उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. छान उकळायला लागलेली आहे आणि आता आपण कुकरचं झाकण बंद करून घेऊन घेऊ आणि झाकण आता बंद केलं आहे आणि आपल्याला चांगल्या आता 5 ते 6 शिट्ट्या काढायच्या आहे छान, कारण ही घरच्या हरभरे घेऊन डाळ बनवलेली घरची डाळ आहे आणि ही घरची डाळ शिजवायला आपल्याला जास्त वेळ लागतो. बाहेरची डाळ पटकन शिजते कारण ती पॉलिश केलेली असते.
तर हे घरची डाळला आपल्याला 1 किंवा 2 शिट्टी जास्त करावी लागते, म्हणून मी ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण डाळ शिजायला टाकलेली आहे आणि तोपर्यंत आपल्याला पुरणपोळीसाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवून घेण्यासाठी मी इथे हे बारीक वस्त्रगाळ केलेलं पीठ घेतलेलं आहे, कपड्यानं गाळलेलं आहे. तुमच्याकडे कापड्यानं मैद्याची चाळणी असेल तर तुम्ही मैद्याने सुद्धा गाळू शकता किंवा कापडाने सुद्धा गाळू शकता. कापडाने पीठ गाळलं तर आपली पुरणपोळी खूप छान येते. तर मी इथे हे वस्त्रगाळ केलेलं पीठ घेतलेलं आहे आणि आपले 2 वाट्या हरभऱ्याची डाळ आहे, त्यासाठी आपल्याला 3 वाट्या एवढं पीठ घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला पुरण शिल्लक राहू द्यायचं असेल तर तुम्ही 2 वाट्यासुद्धा घेऊ शकता. तर इथे या अशा हलक्या हलक्या हाताने आपल्याला 3 वाट्या एवढं पीठ घेऊन घ्यायचं आहे. तर आपण हे 3 वाट्या पीठ घेऊन घेतलेलं आहे. हे 3 वाट्या पीठ घेतल्यानंतर आपल्याला त्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळदसुद्धा आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. पिठात मीठ आणि हळद टाकून घेतलेली आहे आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. आता मी छान मिक्स करून घेतलं आणि आपल्याला हे आता पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी कडक नाही आणि अगदी नरमसुद्धा हे पीठ मळायचं नाही, मीडियम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर इथे आपण हे कणिकचा गोळा मळून घेतलेला आहे. या पद्धतीने असं अगदी पातळ नाही, अगदी घट्टसुद्धा नाही मळायचं आहे. आणि मी हा गोळा आता भिजवून घेतलेला जो गोळा आहे तो अशा एका पसरट भांड्यात ठेवायचा आहे आणि पसरट भांड्यात ठेवून याच्यात पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाणी इतपत टाकायचं आहे की आपला पूर्ण पिठाचा गोळा पाण्यात भिजला गेला पाहिजे. आणि आपण आता याला झाकून ठेवणार आहोत. आपल्याला 15 ते 20 मिनटं हा गोळा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे आपलं पीठ छान तयार होईल पुरणपोळीसाठी. आपण आपल्या डाळ कुकरमध्ये शिजायला टाकलेली होती आणि 5-6 शिट्ट्या आपण डाळच्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपली डाळ खूप छान शिजलेली आहे, अगदी मऊसूद झालेली आहे. तर आपण एक डाळसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान आपली डाळ शिजलेली आहे. अशी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. आणि आता आपल्या डाळमधलं आपल्याला katachi amti करण्यासाठी हे डाळमधलं जे एक्स्ट्रा पाणी आपण घेतलेलं होतं, एक वाटी जे आपण पाणी घेतलेलं होतं ते पाणी आपण याच्यात नितळून घेऊ.
तर इथे आपण हे डाळमधलं पाणी नितळून घेतलेलं आहे. छान आपल्याला पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे, अगदी कोरडी डाळ करायची आहे.
पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण एक वाटी जास्त पाणी टाकलं तर एक वाटी आपल्या इथे पाणी निघालेलं आहे. आणि आपल्याला डाळ आता परत कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे, कारण आपल्याला डाळमध्ये आता साखर टाकून विरघळून घ्यायची आहे साखर. तर मी ते हे पुरण चाळणीत टाकून घेते, कुकरमध्ये टाकलेले पूर्ण डाळ. आणि आता आपण 2 वाट्या हे डाळ घेतलेली होती, तर आपल्याला 1.5 वाटी एवढी साखर घ्यायची आहे. आणि तुम्ही जर गोड खात असाल तर तुम्ही 2 वाट्यासुद्धा घेऊ शकता, पण मीडियम पुरणपोळीसाठी 1.5 वाटी आपण साखर बरोबर होते. तर ही 1 वाटी आणि ही अर्धी वाटी, अशी 1.5 वाटी साखर मी ह्या डाळमध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता हे कुकर आपल्याला परत गॅसवर ठेवायचं आहे आणि गॅसवर साखर आणि हे पुरण जे डाळ आहे आपली पुरणाची पूर्ण विरघळून शिजवून घ्यायची आहे. तर चला आपण हे सगळं आता छान शिजवून घेऊया. छान उकळत आहे. याच्यात पाणी आपण टाकलेलं नाही आहे, फक्त साखर आणि डाळीचं हे पाणी सुटलेलं आहे. आणि हिला आपण आता छान उकळून घेऊया. तर ह्या डाळमध्ये आपल्याला थोडंसं वेलची पूड टाकायची आहे. ही वेलची पूड आपण ह्या डाळमध्ये टाकून घेऊया. हे वेलची पूड नुसतीच वेलची वाटली जात नाही म्हणून मी थोडी साखर टाकून वेलची पूड बारीक करून घेतलेली आहे. आणि आता छान मिक्स करून घेऊ. आता याला आपल्याला थोडीशी कोरडी करून घ्यायची. आता ती खूप जास्त पातळसर आहे. थोडीशी कोरडी झाल्यानंतर आपण तिला पुरणाच्या चाळणीतून गाळून घेणार आहोत. तर आपण तिला आता छान कोरडी करून घेऊया.
इथे आपली डाळ छान घट्ट झालेली आहे आणि अगदी पुरणासाठी तयार झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि आपली डाळ आता आपण गरम गरमच गाळून घेणार आहोत. कारण आपण गरम गरम डाळ गाळली तर ती पटकन गाळली जाते, थंड झाल्यावरती एवढी पटकन गाळली जात नाही, म्हणून आपल्याला ही गरम गरमच डाळ गाळून घ्यायची आहे. तर इथे मी असं खोलगट पातेलं घेतलेले आहे आणि पातेल्यावर आपली ही पुरणाची चाळणी आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि आपली ही डाळ आपल्याला आता गाळून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने जर आपण गाळली तर आपली डाळ पटकन गळली जाते, गरम गरमच पटकन होते ती, म्हणून आपल्याला गरम गरमच ही गाळून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने मी पूर्ण डाळ ही गाळून घेणार आहे.
मैत्रिणींनो, आपण ही पुरणाची डाळ पूर्ण गाळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात किती स्मूथ आपली डाळ झालेली आहे. ती एकदम छान आपली डाळ तयार झालेली, पुरण तयार झालेलं आहे. आणि आता मी पूर्ण एका चाळणीचं काढून मैत्रिणींनो, आपली ही कणिक आपण 20 मिनटं झाले पाण्यात ठेवलेली होती आणि ती आता आपण पाण्यामधून काढून घेणार आहोत.
तर मी आता पाण्यामधून तिला काढून घेतलेली आहे आणि या मोठ्या भांड्यात टाकलेली आहे. आणि मोठ्या भांड्यात टाकून आपल्याला हलकासा असा तेलाचा हात मी घेतलेला आहे. जास्त तेल वापरायचं नाही, तेल आपण कुठेच वापरलेलं नाही, फक्त आपल्याला ही कणिक इथे तेलाचा वापर करायचा आहे. आणि कणिक आपली खूपच छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इतका वाक आलेला आहे आपल्या कणिकला, अगदी छान अशी आपली कणिक तयार झालेली आहे. तर मी या तेलाचा हलकासा हात लावून आता तिला छान अशी मळून घेणार आहे. म्हणजे आपल्या पुरणपोळ्या छान पुरण भरल्यानंतर गोळा निघतो. तर मी आता याचे छान अशी वाटी तयार करून घेणार आहे. गोलसर अशी वाटी तयार करायची, मध्ये डाळ ठेवायची आणि आजूबाजूने बारीक करायची. नंतर आपल्याला याच्यात जेवढा आपण पोळीचा गोळा घेतलेला होता तेवढाच आपल्याला पुरणाचा गोळासुद्धा घ्यायचा आहे आणि पुरणाचा गोळा छान भरून घ्यायचा आहे. आणि पुरणाचा गोळा आपल्याला आतमध्ये भरत चालायचा आहे आणि वरून आपल्याला हे कणिकची कोटिंग द्यायची आहे. आणि छान आपला उंडा या पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तर मध्ये तुम्हाला लागलं तर तुम्ही पीठही वापरू शकता, कारण हे आपण पीठ पाण्यात ठेवल्यामुळे हे पीठ खूप पातळसर होते. आता आपला हा गोळा तयार झाला आहे, त्याला व्यवस्थित असं थापून घ्या, म्हणजे आपलं पुरण सगळ्या बाजूंना छान पसरून जाईल. तर आता मी थोडंसं याला दाबूनसुद्धा घेणार दोघी बाजूंना आणि आता छान हलक्या हलक्या हातानं लाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता लाटणं अगदी दोनच बोटांनी फिरवायचं, अगदी जोर लावायचा नाही लाटण्याला. हलक्या हलक्या हातानं आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. अगोदर आपण मध्ये लाटायचं जे कणिक आहे आपलं ते जाड राहत नाही, एकसारखं होते. आणि आपली पोळी लाटून तयार झालेली आहे आणि आपण गॅसवर तवासुद्धा ठेवलेला आहे, सुद्धा लोखंडीच आहे. तर जास्तीत जास्त लोखंडाचा वापर केल्याने आपल्या शरीरातला लोह जो असतो तो प्रमाणात राहतो, कमी होत नाही. तर आपण आता ही पुरणपोळी तव्यावरती टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता रंग किती छान दिसतोय आपल्या पुरणपोळीचा. आणि आता आपण तिला छान शेकून घेऊ. पुरणपोळी पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या पुरणपोळीला रंग आलेला आहे. आणि आपण थोडंसं तूपसुद्धा लावून घेऊ. लावल्याने आपली पुरणपोळी खूप खूप छान अशी लुसलुशीत पुरणपोळी तयार केलेली आहे. आणि दोघंही बाजूंना छान आपली पुरणपोळी शेकली गेली पाहिजे.
आपण दोन पुरणपोळ्या बघितल्या, किती टम आपल्या फुगल्या आणि आता ही तिसरी पुरणपोळी आहे आपली. तर तुम्ही बघू शकतात किती छान आपल्या पुरणपोळ्या, अगदी किती छान आपल्या पुरणपोळ्या येत आहेत आणि रंगसुद्धा किती छान आपल्या पुरणपोळ्यांना आलेला आहे. तर ही सुद्धा मी पुरणपोळी बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशा पुरणपोळ्या बनत आहेत आणि अशा पुरणपोळ्या नवीन जे शिकणारे त्यांनासुद्धा घाबरायचे काहीच कारण नाही आहे. या पद्धतीने नवीन शिकणारे सुद्धा पुरणपोळ्या बनवू शकतात. अशा टम्म आपल्या पुरणपोळ्या फुगत आहेत आणि तुम्ही सुद्धा अशा पुरणपोळ्या बनवू शकतात. या पद्धतीने मी पूर्ण पुरणपोळ्या करून घेतलेल्या आणि तुम्ही बघू शकता किती आपल्या पुरणपोळ्या टम्म फुगतायत ते. या अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पुरणपोळ्या बनवू शकतात. अगदी सोप्या पुरणपोळ्या आहेत बनवायला. आता पुरणपोळ्यांना घाबरायची काहीच गरज नाही. तुम्ही सुद्धा अशा टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या बनवू शकतात. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा पुरणपोळ्यांचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकतात मी एक पुरणपोळी तुम्हाला हातातसुद्धा घेऊन दाखवते किती आपली नरम आलेली आहे पुरणपोळी. अगदी तुम्ही कशी तिची घडी करू शकतात बघू शकतात तुम्ही. आणि पुरणसुद्धा आपण इतकं भरलेलं आहे, आतमध्ये पूर्ण पुरणच आहे आपलं, बघू शकतात तुम्ही. म्हणजे कणिक अगदी पातळ आणि पुरण जास्त जास्त पुरणाची ही पुरणपोळी आहे.
जास्त पुरण भरूनसुद्धा आपली एकही पुरणपोळी फुटलेली नाही. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत.